मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून श्रीराम सुपर 111 या जबरदस्त उत्पादन क्षमता असलेल्या टॉप गव्हाच्या बियाणाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची लागवड करत असताना कोणत्या महिन्यामध्ये आपण लागवड करू शकतो, त्याचबरोबर मित्रांनो जमीन कशी असावी, त्याशिवाय त्याच्यामध्ये ती व्हरायटी लागवड झाल्यापासून साधारणतः किती दिवसामध्ये काढायला येणार आहे, त्याचबरोबर त्या गव्हाची उंची किती असणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो प्रति एकरासाठी या गव्हाची पेरणी करत असताना किती किलोपर्यंत आपण बियाणं वापर करू शकतो, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, श्रीराम सुपर 111 ही गव्हाची व्हरायटी जर म्हटली तर जाड, चमकदार, त्याचबरोबर वजनदार दाण्यासाठी अत्यंत नावाजलेली ही व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, खाण्यासाठी देखील अत्यंत योग्य ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो, श्रीराम सुपर 111 या व्हरायटीची जर तुम्हाला लागवड करायची असेल तर साधारणतः मित्रांनो 25 ऑक्टोबरपासून तर 25 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही या व्हरायटीची लागवड साधारणतः करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, याऐवजी जर तुमची व्हरायटी जर लागवड करत असताना लेट झाली तर सर्वसाधारण तुम्ही डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत श्रीराम सुपर 111 या व्हरायटीची लागवड ही करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, श्रीराम सुपर 111 या व्हरायटीची पेरणी करत असताना प्रति एकरासाठी तुम्हाला 40 किलोग्रॅमपर्यंत बियाणाची रिक्वायरमेंट तुम्हाला असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, श्रीराम सुपर 111 या व्हरायटीचा जर आपण एकंदर विचार केला तर या व्हरायटीमध्ये एका झाडामध्ये चांगल्या प्रकारे फुटवा झालेला आपल्याला बघायला मिळत असतो. साधारणतः मित्रांनो, एका झाडामध्ये 12 ते 15 फुटवे आपल्याला बघायला मिळत असतात. त्यासोबतच मित्रांनो, या व्हरायटीचा उंचीचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण 100 सेंटीमीटरपासून तर 105 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला या व्हरायटीची उंची बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, श्रीराम सुपर 111 या व्हरायटीची पेरणी झाल्यापासून साधारणतः 125 ते 130 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच कापणीसाठी ही व्हरायटी येत असते. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीला जाड जमीन असेल तर 4 ते 5 पाण्यापर्यंत तुम्हाला आवश्यकता असणार आहे आणि हलकी जमीन जर असेल तर 5 ते 6 पाण्याची रिक्वायरमेंट या व्हरायटीला असते. मित्रांनो, श्रीराम सुपर 111 या व्हरायटीला खत पाणी व्यवस्थापन जर व्यवस्थितपणे असेल तर प्रति एकरामध्ये 28 ते 30 क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन हे घेऊ शकतो. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.